हाय फ्रेंड्स, आज मी माझ्या बाळाला रामाच्या रूपात तयार करते. आधी काही विचार नव्हता, मागून विचार केला का सर्व तयारी करतोच आहे तर बाळालाच आपण राम बनवूया आणि घरात घेऊया. तर मी देवरूमपासून सर्वीकडे फुले टाकले आणि दिवे वगैरे लावून घेतले. दिवे ठेवले घरात, बाहेर, चौक सर्वीकडे दिवे ठेवले. हे बघा, बाहेर पण ठेवलं आहे आणि तुळशीला पण ठेवलेलं आहे. आणि माझी रांगोळी कशी आहे, तिच्यात पण दिवे लावून घेतले आणि दिवे चांगल्या पद्धतीत ठेवले काय हे पण नक्की सांगा. आणि याच्यानंतर मी बाहेर पण राहिलेले ते बाहेर पण ठेवले. आणि हा माझा छोटा राम, हा खूप नाटक करत होता, तयारीच करत नव्हता. कसा तरी केली तयारी आणि त्याचे पाय वगैरे धुतले. <laughs> खूप त्रास देत होता, पण ते बघत होता पाय वगैरे धुताना, त्याला आवडलेलं. मग हळदी कुंकू लावले. तसं बी त्याला पूजा वगैरे करताना खूप आवडते. आपण जर आज आज केली तर दुसऱ्या दिवशी जाऊन परत तिथं हळदी कुंकू लावत बसतो स्वतःला. आणि त्यावर तर तो खूप शांत होता. बघा, बघतोय मस्त काय चाललंय मम्मीचं, काय त्रास देते बाबा, काय वैताग आणलाय म्हणशील. खूप आट्टे येतो, बघतोय, <laughs> काहीतरी विचार करतोय पण. आणि बघा, त्याला खाऊ घातले तर खूप आवडलं, खाल्लं, बघतो हा. तर त्याला मी हार घातला आणि माझी मुलगी फूल घेऊन आली होती, तर ती म्हणायची फूल पण दे गं मम्मी. आणि माझ्याकडे माळ नव्हती तर मी फुलांचेच हार घातला. आणि ते म्हणे रामाचं लावू का, तर आत घेताना तो खूप रडत होता, तर त्याची काही व्हिडिओ घेतली नाही. 2-3 फोटो.
कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.